Hello friends, welcome to my new video. तर आता मी एवढे तयार होऊन शिवात्मजाच्या school मध्ये चाललेलो आहोत, कारण शिवात्मजाच्या school मध्ये बोलवलेलं आहे school बॅग आणि किट घेण्यासाठी, तर तिकडे चाललेलो आहोत. तर शिवात्मजा झालेली आहे अशी तयार. हाय कर शिव.
हाय.
चला तर मग शिवात्मजाच्या school मध्ये काय काय भेटतंय ते तुम्हाला मी दाखवते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. है ना? school मध्ये जायचं ना? कोणाच्या school मध्ये जायचं
मला
आणि काय करायचं school मध्ये जाऊन?
डक घ्यायचं. डक.
डक काय खेळायचं तिथे गेल्यावर?
डक. आणि तिथं गेलं घसरगुंडी.
हम्म, अजून
अजून काहीच नाही आता. आता संपलं.
स्टे ट्यून. बाय कर.
बाय.
इथं शिवात्मजा झालेली आहे अशी रेडी.
मग
कुठं जायचं शिव? कुठं?
स्कूलला.
कोणाच्या school मध्ये जायचं?
मला.
तुझ्याच? तुझ्या?
ये.
बाय कर आजीला.
बाय बाय.
बाय कर, बाय कर आजीला.
बाय.
काय आणशील तू आजीला? काय खाऊ घेऊन येशील?
डक दिन डक.
डक नाही, खायला म्हणते मी, काय आणशील?
हो.
हां,
गुलाबजामुन.
गुलाबजाम. अजून? शिवात्मजाच्या school मध्ये आज तिला school बॅग आणि ड्रेस वगैरे, युनिफॉर्म वगैरे देणार आहे, तर आम्ही चाललेलो आहोत त्यासाठी.
पापा.
तर तुम्हाला काय काय म्हणजे शिवात्मजासाठी काय काय भेटतंय ते तुम्हाला दाखवते मी, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि शिवात्मजा इथं पापाला आवाज देते तिच्या.
पापा.
येणार आहेत पापा, थांब जरा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. शिव
ए पापा.
कुठे गेले पापा?
पापा त्यांना गेले. पापा कुठे गेले ते? पापा.
आणि शिवात्मजाचे पापा पार्किंगला गाडी लावलेली आहे, ते आणायला गेलेत.
गाडी आणायला कुठून गेले?
हो. आणि शिवात्मजाच्या school मध्ये कुठं चालली शिव?
पापा चालले स्कूलला. मग गाडी खाऊन नाही होईल नाही तर हम्म गाडी आपली गाडी खराब होईल.
गा गाडी खराब होती का? हो का? ओके.
आई गाडी आवडतो कोकणात.
दिसले का?
नाही दिसत.
इकडे इकडं.
आई आई
हा खेळ खेळ तू. बघितलं.
तुम्ही तिकडे जा. कॅप घाल ना कॅप.
आवडली का तुला गाडी शिव?
हम्म.
शिव काय ते इकडं बघ.
आता
शिव बघा school बॅग घेऊन तिकडे बघ शिव. ही आहे शिवची school बॅग. थांब थांब मला दाखव काय काय.
हा असं असंच ना.
वाव, शिवची school बॅग. काय काय आले school बॅग मध्ये? कॅप आली. हे काय आहे?
हे
हे तीन टी शर्ट आणि याच्या खाली ब्लॅक किंवा ब्लू कलरच्या पॅन्ट्स घ्यायच्या आहेत.
हे
हे काय गड्या शिव?
इथं लावलं आहे, हे इथं लावलं आहे. काढून ठेवतो, हे काढून ठेवतात.